ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंत्रीपद ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल पहा थेटच काय म्हणाले माजी मंत्री छगन भुजबळ. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांची यंदा मंत्रिमंडळात स्थान न दिल्यामुळे नाराजी समोर आली होती. त्यानंतर त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत याबाबत चर्चा केली होती. यानंतर मंत्रिपदाबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी काही शब्द दिला आहे का, या संदर्भात पत्रकारांनी माजी मंत्री छगन भुजबळ यांना विचारलं असता त्यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ते पाहूया.
राजकीय नेत्यांचे फोन वगैरे तुम्हाला आले होते का पुन्हा मनधरणीसाठी? कारण तुमच्या नाराजीचंच नाट्य तुम्ही जाईपर्यंत सुरू होतं.
असं आहे, मला कु कुणाचेही फोन वगैरे आले नाही. आले तरी मी काही तुम्हाला सांगू शकणार नाही.
देवेंद्र फडणवीसांनी तुम्हाला काही शब्द दिला होता तिकडनं आल्यानंतर आपण अ, पुन्हा तुमची जे मंत्रिपद असेल किंवा तुमचा सन्मानाचा जो विषय आहे.
मला त्यांनी मंत्रिपद वगैरे काय बोललं नाही की ठीक आहे, सात आठ दहा दिवस थांबा, आपण नंतर चर्चा करू, एवढंच ते म्हणालेले आहेत. ते काही मला मंत्री करणार किंवा आणखीन काय करणार असं काही म्हणालेले नाहीत आणि मी तसं तुम्हाला कधी सांगितलेलं नाही. थांबा, आपण शांततेनं नंतर चर्चा करू. That's all.
Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ हे गेल्या अनेक वर्षांपासून मंत्रिमंडळात काम करीत आहेत. मात्र यंदाच्या महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये त्यांना मंत्रिपदावर कोणत्याही प्रकारे संधी देण्यात आलेली नाही. मंत्रिपदाचा त्यांचा पत्ता कट करण्यात आलेला आहे. त्याबद्दल त्यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेतली होती. या भेटीदरम्यान त्यांना कोणता शब्द दिला होता का या संदर्भात विचारले असता त्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.